आदरणीय ग्रॅज्युएट अमोल सर आणि अमोल कदम मॅडम खूप छान मॅडम, खूप सुंदर.
देई मज प्रेम सर्व काळ देई प्रेम. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम.
उज्ज्वला नागवडे मॅडम खूप छान. नम्रता येंद्रे मॅडम खूप छान वर्कआउट. अश्विनी बडे मॅडम खूप छान. कोमल साळवे मॅडम खूप छान. निरंजन कांचन सर खूप छान.
सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती.
आदरणीय ग्रेट अमोल वाघमोडे सर खूप छान. एक शेतकरी राजाला आपले आरोग्य पांढरे जॉईन करण्याची काय वेळ आली हे त्यांच्या अनुभवातून ऐकायचंय. कोणीही लिव्ह करायचं नाही.
रखुमाईच्या पती सोयरिया, रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम.
चेंद्रकांत बांगर सर खूप छान. नाशिक येथून गंगवाळकर नेले सर खूप छान. आदरणीय ग्रॅज्युएट दया तावडे मॅडम खूप छान. आदरणीय ग्रॅज्युएट
विठू माऊली हाची वर दे, विठू माऊली हाची वर दे.
अमृता जाधव मॅडम खूप छान मॅडम, फुल डाऊन करायचं आहे. शोभा चव्हाण मॅडम खूप छान. सातारा आसाराम येथून सूर्यकांत पाटील सर खूप छान. हँडराईज करून वर्कआउट करायचं आहे सर. महेश कदम सर खूप छान.
विठू माऊली हाची वर दे, विठू माऊली हाची वर दे.
ज्ञानेश्वर कदम सर खूप छान.
संचरोनी राही हृदय माझ्या, संचरोनी राही हृदय माझ्या, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम.
खूप छान सर. कोणीही कॉल लिव्ह करायचा नाही सर. वेट गेनच्या प्रोसेस मध्ये आहे. त्यांनी आरोग्य पंढरी जॉईन करण्याची का वेळ आली हे त्यांच्या अनुभवातून ऐकायचं आहे. तब्बल त्यांनी 6 किलोचं वेट गेन केलेलं आहे हे त्यांच्या अनुभवातून ऐकायचं आहे.
तुका म्हणे काही न मागो आणीक, तुका म्हणे काही न मागो आणीक, तुका म्हणे काही न मागो आणीक, तुका म्हणे काही न मागो आणीक.
रमाकांत मॅडम, खूप छान सर मॅडम. पुणे येथून उर्मिला पवार मॅडम, खूप छान.
तुझ्या पायी सुख सर्व आहे, तुझ्या पायी सुख सर्व आहे.
मुंबई येथून शीतल देशमुख मॅडम आणि सर, खूप छान सर आणि मॅडम.
गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम.
पुणे येथून नीता पवार मॅडम, खूप छान. मुकेश नागवडे सर, खूप छान. पुणे येथून, पुणे कात्रज येथून.
देई मज प्रेम सर्व काळ, देई प्रेम, देई मज प्रेम सर्व काळ, देई प्रेम.
रामकृष्ण हरे सर, खूप छान. स्मिता साले पाटील मॅडम, खूप छान. पंढरपूर येथून संजय शिंदे सर, खूप छान सर.
गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे नाम, गोड तुझे नाम.
हडपसर येथून नीलम साळुंके मॅडम, खूप छान. येथून सुनील विचारे सर, खूप छान. अजमेर वेलनेस सेंटर येथून फुल पॉवरफुल आणि जबरदस्त फील डाऊन होत आहे. प्रत्येकाने सरांचा अनुभव ऐकायचा आहे. त्यांच्या अनुभवाचा राज काय आहे आणि आरोग्य पंढरी का जॉईन करण्याची वेळ आली हे सरांच्या अनुभवातून ऐकायचे. कोणीही लिव्ह करायचा नाही कॉल. आज सिस्टीमने शेअरिंग करण्याची संधी दिल्याबद्दल thank you Sonali madam आणि किशोर सर. चुकून कोणाचे नाव घेण्याचे विसरले असेल तर क्षमस्व, नेक्स्ट शेअरिंगच्या वेळी त्यांचे नाव हे करण्यात येईल. प्रत्येकाने आज शेतकरी राजाला आपले आरोग्य पंढरी जॉईन करण्याची का वेळ आली हे त्यांच्या अनुभवातून ऐकायचे. कोणीही कॉल लिव्ह करायचा नाही. तब्बल त्यांनी किती वेट गेन केलेला आहे त्यांच्या अनुभवातून ऐकायचे आहे. सिस्टीमने आज मला शेअरिंग करण्याची संधी दिल्याबद्दल thank you Kishore sir आणि thank you Sonali madam.
Yes, thank you Jyotiram sir, thank you so much. तर ज्योतिराम सरांसाठी एकदा क्लॅपिंग करायचं आहे आणि नक्कीच चॅट बॉक्स मध्ये जाऊन सुद्धा त्यांना thank you बोलायचं आहे.
आज आपल्या महागुरुमुळे आपल्याला आज आपल्या तब्येतीमध्ये सुधारणा आणि आपल्या कॉलचे जे हे आहे ते आपल्याला शिकायला मिळत आहे. त्याबद्दल सरांचे आणि मॅडमचे आपल्या सर्वांच्या वतीने दोघांचे आभार व्यक्त करतो.
Thank you sir, thank you so much. Clapping करायचंय ज्योतिराम सरांसाठी आणि thank you सुद्धा बोलायचं आहे, कारण स्वतःच वर्कआउट बाजूला ठेवलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांचं वर्कआउट छान व्हावं.